Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो मित्रांनो एक मस्त घटना घडलेली आहे. ती घटना म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. मुळात ही प्रेस कॉन्फरन्स कशासाठी होती, तर त्यांनी beed जिल्ह्याचं जे निरीक्षण केलेलं आहे ते निरीक्षण त्यांना समाजासमोर मांडायचं होतं. आता यासाठी सभा मेळावे घेण्यात काही अर्थ नाहीये. पवार साहेबांना याची जाणीव आहे. आपला विचार, आपलं म्हणणं लोकांपर्यंत तातडीनं जर पोहोचवायचं असेल तर मीडिया, आजच्या युगामध्ये मीडिया ते काम करतोय, चोप करतोय. तेव्हा एक पत्रकार परिषद पवार साहेबांनी घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये पवार साहेब बोलायला लागले. आपले जे काही beed जिल्ह्याचं निरीक्षण आहे ते निरीक्षण सांगायला लागले. या निरीक्षण सांगत असताना पवार साहेब असं बोलले की याच beed जिल्ह्याने मला अनेक आमदार दिले, खासदार दिले, मात्र काही दिवसांपासून beed जिल्ह्याची परिस्थिती बिघडली. बरं, यांची ही मुलाखत जी आहे किंवा पत्रकार परिषद जी आहे ही यांच्याच सकाळ हे जे वृत्तपत्र आहे आणि त्यांचा जो समूह आहे त्यांचंच आणखी एक एक कंपनी आहे जी सकारनामा नावाची, त्यांच्या पोर्टलवर ही व्हिडिओज पण आहे, ही पत्रकार परिषद पण आहे, सगळं काही आहे. म्हणजे हे काही आम्ही आमच्या मनाचं बोलत नाही आहोत, कारण मध्यंतरी एक व्हिडिओ आम्ही केला होता ज्यामध्ये अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या की व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ दाखवा. अहो, दुसऱ्याचे व्हिडिओ आहेत, अनेकदा कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतो, प्रत्येक वेळी नाही वापरतायत ना ते. तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही त्या पोर्टलवर जाऊन बघून घ्या, सरकारनामा किंवा सकाळ, पवार साहेबांचेच ग्रुपचे आहे ते, म्हणजे त्यांचंच आहे, राष्ट्रवादीचंच आहे. तर ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की काही दिवसांपासून जी बीडची स्थिती झालेली आहे ती चिंताजनक आहे. बीडमध्ये अनेक आका निर्माण झाले, पवार साहेबांचं म्हणणं आहे. म्हणजे dhananjay munde यांच्या विरोधामध्ये जर devendra fadanvis कारवाई करणार असतील तर मी अनेक गोष्टी उघड करायला तयार आहे असंही ते बोलून गेलेले आहेत. मात्र devendra fadanvis यांनी जर कारवाई करण्याची तयारी दर्शवली तर पवार साहेब असे आणखी किती जणांचे गुपित उघडे उघडे करायला तयार होती किंवा तशी तयारी दर्शवती, असा एक प्रश्न मनामध्ये आला. आणि मग विचार केला की एक व्हिडिओ होऊनच जाऊ देत की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट हा पक्ष जो आहे, हा गट जो आहे, हा आका घडवण्याची कार्यशाळाच आहे. इथे आका घडवले जातात.
एखादी ट्युशन असते, क्लासेस असतात, तिथे टॅगलाईन्स असतात बघा काही, की आमच्याकडे गुणवंत घडवले जातात, आमच्याकडे देशाचं उज्ज्वल भविष्य घडवलं जातं, अशा टॅगलाईन्स वापरतात काही क्लासेसवाले, ट्युशन्स घेणारे. तशी शप राष्ट्रवादी काँग्रेस गटाची टॅगलाईन आहे, इथे आका घडवले जातात. आता हे आका कोण कोण? बीडचे आका तर आता सगळ्यांसमोर आलेले आहेत, त्यामुळे आता बीडच्या आकांवर बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये असे आणखी बरेच आका आहेत ज्यांचं नाव पवार साहेबांशी जोडलं गेलेलं आहे, किंबहुना पवार साहेबांच्याच तालमीमध्ये हे घडलेले आहे. पवार साहेब स्वतःच सांगतात ना की माझ्याच तालमीमध्ये हे सगळे नेते घडलेले आहेत म्हणून. मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत की विमानामध्ये गुंड घेऊन फिरणे, गँगस्टर्स सोबत संबंध असणे, यांचा एक तत्कालीन मंत्री ज्याचे त्र्याण्णवच्या बॉम्बलास्ट मधले जे आरोपी आहेत त्यांच्यासोबतचे थेट आर्थिक व्यवहार समोर आले. तेच मुंबईचे तो भंगारवाला, नाव पण आम्ही विसरून गेलो. बघा काय कर्तृत्व असावं यांचं राजकारणामध्ये की यांचं नाव सुद्धा लवकर जिभेवर येत नाही, इतके हे विस्मृतीत गेले जातात. पण भंगारवाला होते एवढं लक्षात आहे, म्हणजे भंगाराचा व्यवसाय करायचे आधी. तुम्हाला जर ते नाव लक्षात आलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा बरं का, भंगारवाला एवढं लक्षात ठेवा. मग हा तोच भंगारवाला जो समीर वानखेडेंच्या विरोधामध्ये रोज उठून पत्रकार परिषद घेत होता, ज्याला संजय राऊत चावले होते. संजय राऊत चावले की माणूस लगेच दिवसातून चार वेळा पत्रकार परिषद घ्यायला लागतो. असो, तर तो एक भंगारवाला, तो एक आका आहे. त्याच्यानंतर स्टॅम्प पेपरचा घोटाळा करणारा एक आका आहे, म्हणजे होता, तो गेला, तो मेला, तो कसा मेला हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर उघड कोणीही बोलत नाही. मात्र अनेकांना ठाम विश्वास आहे की तो मेला नाही, त्याला मारून टाकण्यात आलेला आहे. तो आका कोण? अब्दुल करीम तेलगी. नार्कोटेस्ट झाली होती बघा त्याची, तेव्हा त्या आकाने मोठ्या आकाचं नाव घेतलं होतं. तुम्हाला हे सगळं माहीत आहे. तेव्हा तो एक आका. त्यानंतर एक आका होता जो मुंबईमध्ये डॉनगिरी करायचा, आठवलं का? हिंट हिंट द्यावी लागेल. ओके, एक आका होता मुंबईमध्ये जो डोंगरी भागामध्ये राहायचा, लहानपणापासूनच जो गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळलेला होता. सुलतान मिर्झा म्हणजेच ते मुंबईचे सगळ्यात मोठे डॉन सुलतान मिर्झा हे त्यांचं सिनेमामधलं नाव. त्यांच्यासोबत यांचे संबंध आणि मग त्यांना डावलून हा मोठा आका निर्माण झाला एक, दाऊद इब्राहिम कासकर. दुबईला पळून गेला. police त्याला पकडणार तेव्हा टीप मिळाली कोणाला? पोलिसांना नाही, दाऊदला. आणि दाऊद पळाला. अनेक जण आत्तापर्यंत हळूहळू गॉसिप करत होते ह्या बाबतीमध्ये, आता उघड चर्चा करायला लागलेत की दाऊद कसा पळाला, दाऊद नावाच्या आकाला कसं पळवण्यात आलं. पवार साहेब यांनी अनेकदा अनेक विधानांवरून घुंजाव केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता सुद्धा sharad pawar dhananjay munde यांच्या विरोधात बोलत आहे. आम्ही काही धनंजय मुंडेचं समर्थन करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही, मात्र आमचं म्हणणं असं आहे की जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आपल्या पक्षामध्ये असे सगळे भ्रष्टाचारी आहेत, असे सगळे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, मग तुम्ही यांना का पोसत होते की हे तुम्हाला पोसत होते? दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल मित्रांनो. कोण कोणाला पोसत होतं? म्हणजे आका काकाला पोसत होते की काका आकाला पोसत होते? हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना तुम्ही डोळ्यांवर पट्टी का बांधून घेतली होती? तुम्ही धृतराष्ट्र का बनलेले होते? आणि तुम्ही जर धृतराष्ट्र बनलेले होते तर मग तुमचा संजय कोण, जो तुम्हाला या सगळ्या आकांची सविस्तर माहिती देत होता, ज्या माहितीच्याच आधारे पत्रकार परिषदेमधून पवार साहेब असं बोललेले आहेत की जर गरज पडली आणि फडणवीसांनी तयारी दाखवली तर मी हे सगळं उघडं करायला तयार आहे. तो संजय कोण आहे यांचा? भोंगा अजिबात नाहीये, कारण भोंग्याकडे तेवढं ज्ञान नाहीये. हे फक्त स्वतःला crime रिपोर्टर म्हणून घेऊ शकतात, अर्थार्थी यांचं काहीही तसं नाही. हे भित्रे आहेत, घाबरट आहेत. devendra fadanvis परत मुख्यमंत्री झाले हे लगेच त्यांचं कौतुक करू लागले. यांना आता कारवाईपासून पळ काढायचा आहे. काहीही करून यांना आता devendra fadanvis यांच्याशी जवळीक साधायची आहे, का तर आपल्यावर कारवाई होऊ नये म्हणून. असो, तो वेगळा मुद्दा, त्यावर वेगळा व्हिडिओ करू, पण तो संजय हा नाही. मग या धृतराष्ट्राचा संजय कोण? तुम्हाला काही लक्षात येत आहे का मित्रांनो? असा कोण व्यक्ती असू शकतो ज्याच्याकडे sharad pawar साहेबांच्या कार्यशाळेमध्ये घडलेल्या या सगळ्या आकांचे सगळे डिटेल्स असतील आणि ते सगळे डिटेल्स त्या संजयाने धृतराष्ट्राला सांगितले असतील? मुद्दा खूप महत्वाचा आहे, खूप गंभीर आहे. आता यामध्ये आणखी एक आका आपण विसरूनच गेलो, तो मुंबऱ्याचा आका. अनंत करमुसेला मारहाण केलेली आहे, अनेक विधानं केलेली आहे. आता नुकतंच आणखी एक विधान त्यांनी केलेलं आहे की या महायुती सरकारला विरोधकांचं बोटच तोडून टाकायचं आहे, म्हणजे जे बोट त्यांच्या विरोधात उभारलं जाईल ते बोटच यांना छाटून टाकायचं आहे.
असं काही जसं हे बोललेले आहे. आता नेमकं कोणत्या संदर्भात बोलले ते एकदा बघून त्यावर एक व्हिडिओ आम्ही नक्कीच करू मित्रांनो. मात्र तो एक आका आहे. ह्या आकाचं म्हणणं असं आहे की anjali damania यांनी जो व्हिडिओ केलेला आहे किंवा anjali damania यांनी पत्रकाराला जे सांगितलं की पंडित असो, मुंडे असो, क्षीरसागर असो, धस असो, बजरंग बाप्पा सोनवणे असो, हे सगळे पवारांच्याच तालमीत तयार झालेत ना हो, त्याचं काय? आव्हाड असो, आव्हाड तर स्वतःला स्वयंघोषित मानसपुत्रच म्हणवतात ना. मग पवार साहेबांचा हे जर खरंच मानसपुत्र आहे, ते त्या पवार साहेबांच्या तालमीत तयार झालेले आहेत, तर मग त्या तालमीमध्ये असं कुठे लिहिलेलं होतं का की एखाद्याने जर तुमच्या विरोधामध्ये एखादी पोस्ट जर सोशल मीडियावर शेअर केली तर त्याला अर्ध्या रात्री उचला आणि बंगल्यावर आणून मारा? म्हणजे तालमीत असं काही शिकवलं जातं का? तर हे जितेंद्र आव्हाड त्या anjali damania यांच्या बाबतीमध्ये असं म्हणतात की anjali damania यांचा काहीतरी गैरसमज झालेला असावा, कारण sharad pawar साहेबांच्या मनामध्ये काय आहे ते त्यांनी उघडपणे सांगितलेलं नाहीये. एक दिवस मी दमानियांची भेट घेणार आहे आणि त्यांना व्यवस्थित सगळं समजावून सांगणार आहे की अहो तुमचा गैरसमज झालेला आहे. किती साळसूदपणा आहे. म्हणजे तालमीमध्ये ही गोष्ट सुद्धा शिकवली जाते की घुमजाव कसं करायचं, कातडी कशी वाचवायची, हातचं कसं राखून ठेवायचं, हे सगळं तालमीमध्ये शिकवलं जातं. आणि तालमीमध्ये या पलीकडच्याही गोष्टी शिकवल्या जातात ज्या आपण आज आपल्या अवतीभोवती अनुभवत आहोत. तर मित्रांनो, काकांचे आका हा आजचा एपिसोड इथेच आपण संपवूया. यांच्या तालमीमध्ये जे तयार झालेले आका आहेत त्यांच्या लिस्टमध्ये अजून काही नावं जर तुम्हाला सुचत असतील, आठवत असतील तर ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रपंच परिवार ज्येष्ठांना ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या शालेच शालेय शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी हिरिरीने पुढे येत आहे. आपल्याला रोज खूप मेसेज येत आहेत व्हॉट्सअपवर, अनेक जण उत्सुक आहेत प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी. त्याचं कारण असं आहे की आपण निर्णय घेतलेला आहे की आपण जे उपक्रम राबवत आहोत, रोजगाराचे म्हणा, आर्थिक योजनांचे म्हणा, हे फक्त आणि फक्त प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठीच आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, शासनाकडून किंवा अनेक एन जी ओज कडून मदत घेऊन, सुखसुविधा घेऊन वरतून परत त्यांनाच नावं ठेवली जातात, अशी सुद्धा जमात आपल्याकडे आहेत, असे सुद्धा लोक आपल्याला बघायला मिळतात. अशी माणसं परिवारामध्ये अजिबातच नसावीत, यासाठी आपण प्रॉपर सदस्य नोंदणी करत आहोत. त्यासाठीच आपण सदस्यांना एक विशिष्ट आयडेंटिटीचा क्रमांक देखील देत आहोत. तो क्रमांक त्या सदस्याचा आणि त्याच्या पूर्ण कुटुंबाचा असेल. कुटुंबामधून एकच जरी सदस्य असेल तरीही ते अख्खं कुटुंब परिवार ही आमची सदस्यत्वाची एक प्रक्रिया आहे.
आपण यासाठी ऐच्छिक शुल्क ठेवलेलं आहे. ज्यांना जेवढं झेपल तेवढंच द्या बाबा हो. त्याचं कारण असं आहे की आपण जे उपक्रम राबवायला घेतले ते अवघड आहे. सध्या आपल्याकडे फार फंड्स आलेले आहेत आणि आपण फार श्रीमंत झालेलो आहोत आणि म्हणून आपण हे करत आहोत असं अजिबात नाहीये. तर एका विचारधारेने आपण हे सगळं करतोय. अनाथालयांना म्हणा, अनाथाश्रमांना म्हणा, वृद्धाश्रमांना म्हणा, यांना मदत करण्यासाठी अनेक एन जी ओज आहेत, अनेक सी एस आर फंड्स आहेत. मात्र तुमच्या आमच्यासारखे जे सर्वसामान्य अचानक संकटामध्ये सापडतात, अचानक यांच्यावर एखादी वेळ येते, घरामध्ये एखादं मोठं ऑपरेशन निघतं आपल्या घरातल्या एखाद्या सदस्याचं, आणि अशा वेळी आपली धावपळ होते. कधी गोळ्या औषधं वेळेवर मिळत नाहीत, कधी मुलांच्या शिक्षणाचा अर्ध्यातून प्रॉब्लेम होतो. खूप प्रश्न असतात सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये, हे सोडवायचेत आम्हाला. आपल्या परिवाराच्या सदस्यांचे हे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, हे सोडवणं गरजेचं आहे. या विचारातून आपण प्रपंच परिवाराची कार्यरचना उभारलेली आहे, हे लक्षात घ्या. सदस्यांपुरताच आपण उपक्रम राबवणार, सदस्यांशिवाय नाही. Double eight double five double zero double eight double five zero double nine eight four three Prapanch परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही नोंदणी प्रक्रिया आणि उपक्रम सगळं तुम्हाला व्हॉट्सअपवर व्यवस्थित देऊ. नंबर परत एकदा सांगतो, डबल एट झिरो सॉरी माफ करा double eight double five zero double nine eight four three. स्क्रीनवर सुद्धा आहे, या व्हिडिओच्या शेवटी पण आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. तेव्हा हा नंबर प्रपंच परिवार नावाने सेव्ह करून घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला हे सगळे उपक्रम धडाडीने राबवता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.